बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यात एका भाजप कार्यकर्त्याची हत्या झाल्यानंतर त्याला कोणी आर्थिक व्यवहार कारणीभूत असल्याचं कारण दिलं तर कुणाचं म्हणणं होतं ही हत्या अनैतिक संबंधातून झाली आहे. आरोपी स्वतःहून हजर झाल्यामुळे पोलिसांना पुढील तपास सोपा तर झालाच, पण मृत्यू झालेल्या बाबासाहेब आगे यांच्याविषयी जी चर्चा सुरू झाली होती ती प्रचंड वेगाने सगळीकडे पसरली. बाबासाहेब आगे यांची मृत्यूनंतरही बदनामी केल्याच्या निषेधार्थ त्यांच्या गावकऱ्यांनी मोर्चा काढला आणि माजलगाव तालुक्यातही याविरोधात मोर्चा काढला जातोय. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आगे हे एक स्थानिक पुढारी या नात्याने संबंधित मारेकऱ्याच्या घरातल्या वादात मध्यस्थी करत होते आणि त्याचाच राग मनात धरून त्यांची हत्या करण्यात आली. पण या प्रकरणामागची नेमकी स्टोरी काय आहे? आरोपीने पोलिसांसमोर हजर झाल्यानंतर कोणता खुलासा केला? बाबासाहेब आगे यांच्यावर आरोपीचा एवढा राग का होता? त्याची दुसरी बाजू काय होती? तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबवर क्लिक करा आणि फेसबुकवर फॉलो करा. फोटोग्राफर असलेले बाबासाहेब आगे यांनी गाव पातळीवर आधी समाजकारण आणि नंतर राजकारणात कामाला सुरुवात केली. किट्टी आडगावचे ते ग्रामपंचायत सदस्य झाले. लोकसभा निवडणुकीत प्रचंड संवेदनशील वातावरणातही आगे यांनी निष्ठेने पक्षासाठी काम केलं आणि पंकजा मुंडे यांचा प्रचार केला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी युती धर्म म्हणून प्रकाश सोळंके यांच्यासाठी गाव पातळीवर काम केलं. लोकसभा निवडणुकीत बाबासाहेब आगे हे अनेकांच्या डोळ्यावर यासाठी आले होते की तेव्हा प्रचंड जातीयवाद झाला होता आणि मराठा समाजातून असलेले आगे यांनी स्वतःच्या समाज भावनेच्या विरोधात जाऊन पक्षनिष्ठा दाखवली होती. गावातून विरोध होत असतानाही त्यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी प्रचार केला आणि त्यानंतर ते अनेकांच्या डोळ्यावरही आले. नंतरच्या काळात गावातलं वातावरण स्थिर झालं. आगे हे त्यांच्या सवयीप्रमाणे लोकांच्या मदतीला धावून जाऊ लागले आणि लोकसभेत जी परिस्थिती बिघडली होती ती पूर्वपदावर आली. बाबासाहेब आगे यांच्या गावातील कामाबद्दल लोक सांगतात की जिथे अडचण असेल तिथे आगे हजर असायचे. 2016च्या दुष्काळात आगे यांनी पुण्यातील NGO सोबत मिळून गावच्या तलावातला गाळ काढला आणि जनसंधारणाचं काम केलं. त्यानंतरच्या पावसाळ्यात किट्टी आडगावात पाणीच पाणी झालं. सक्रियपणे स्थानिक स्तरावर राजकारण करणाऱ्या आगे यांनी कधी विचारही केला नव्हता अशी घटना सोमवारी घडली. माजलगाव शहरातील बाजार रोडवर असलेल्या स्वामी समर्थ मंदिराजवळ भाजपच्या पक्ष कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी आगे गेले होते. त्यावेळी नारायण फपाळ नावाचा व्यक्ती तिथे आला. त्याने बाबासाहेब आगे उभे असताना त्यांच्यावर अचानक हल्ला करत शर्टच्या पाठीमागे लपवून आणलेल्या धारदार कोयत्याने सपासप वार केले. आरोपीने आगेंना कोणताही प्रतिकार करण्याची संधी न देता भर दिवसा त्यांचा काटा काढला आणि स्वतः पोलिसांना शरण गेला. प्रत्येकाच्या मदतीसाठी धावून जाणारा कार्यकर्ता अशी ओळख असलेल्या आगे यांच्या शेवटच्या क्षणी कुणीही त्यांना वाचवण्याचा साधा प्रयत्नही केला नाही.
पण यापेक्षाही कुटुंबाला वेदना देणारी गोष्ट घडली, ती म्हणजे आगे यांच्या हत्येला अनैतिक संबंधांचं रूप देण्यात आलं. बाबासाहेब आगे यांच्या पश्चात 15 महिन्यांची मुलगी, 4 महिन्यांची गर्भवती पत्नी आणि वृद्ध आई वडील असं कुटुंब आहे. या सर्वांसमोर घरातला कमावता पुरुष गेल्याचं दुःख एकीकडे आणि माध्यमांमधून होणारी अनैतिक संबंधांची चर्चा एकीकडे, असं दुहेरी संकट आहे. पण खरंच या प्रकरणात दुसरी बाजूही आहे का हे जाणून घेण्यासाठी आम्ही गावकरी आणि पोलिसांसोबतही बोललो. बाबासाहेब आगे हे गावातले तरुण व्यसनाच्या आहारी जाऊ नयेत यासाठी काम करायचे आणि जेव्हा जेव्हा गावात कोणाचे घरगुती वाद व्हायचे तेव्हा ते सोडवण्यासाठी मध्यस्थीही करायचे. पण ही सवय त्यांचा जीव घेण्यासाठी कारणीभूत ठरली असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावातल्याच म्हणजे आगे यांच्या घराजवळ राहणाऱ्या मुलीच्या कौटुंबिक अडचणी होत्या आणि तिला नवऱ्यापासून त्रास होता. नवऱ्यासोबतच्या वादानंतर या मुलीला सतत माहेरी यावं लागायचं. या प्रकरणात आगे यांनी मुलीच्या कुटुंबासह मिळून वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला आणि तिचा संसार सुरळीत चालावा यासाठी प्रयत्न केले. गावकऱ्यांच्या मते आरोपी नारायण फपाळ याला हीच गोष्ट खटकली आणि त्याने आगे यांचा काटा काढायचं ठरवलं. नारायण फपाळ हा पत्नीवर कायम संशय घ्यायचा आणि त्याची वृत्तीत संशय असल्याचा त्रास त्याच्या पत्नीलाही नेहमी व्हायचा. नारायण फपाळने जेव्हा बाबासाहेब आगे यांची हत्या केली तेव्हा तो ओरडून सांगत होता की हा बलात्कारी आहे. नारायण फपाळने हत्या करताना जो संशय व्यक्त केला, ओरडून ओरडून जे सांगितलं त्यावरून अंदाज लावला गेला की ही अनैतिक संबंधातून झालेली हत्या आहे. मात्र या घटनेनंतर आरोपी स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला आणि त्याने हत्या का केली याचं कारणही सांगितलं. माजलगाव पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपीला पत्नीचे आगेसोबत अनैतिक संबंध असल्याचा केवळ संशय होता आणि त्याने याच संशयातून ही हत्या केली. या संशयाला सिद्ध करणारी कोणतीही घटना किंवा पुरावा आरोपीकडे उपलब्ध नाही. आरोपी मुळातच संशय वृत्तीचा असल्यामुळे तो पत्नीवर कायम संशय घेत होता आणि तिलाही याचा मानसिक त्रास होत होता. या संशय वृत्तीमुळे बाबासाहेब आगे यांचाही बळी घेण्यात आला. पोलीस तपासात आतापर्यंत समोर आलेली माहिती आणि गावकऱ्यांचं म्हणणं यावरून हे प्रकरण फक्त संशयातून झालेली हत्या आहे. बाबासाहेब आगेंनी गावातील महिलेचा संसार वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आणि तेच त्यांना महागात पडलं. गावातले अनेक वाद सोडवण्यासाठी आगे यांनी याच पद्धतीने यापूर्वी पुढाकार घेतला होता आणि त्यासाठीच ते ओळखले जायचे. मात्र आरोपीने हत्या करताना ओरडून जे सांगितलं त्याच्या आधारावरती सगळीकडे पसरलेल्या चुकीच्या माहितीमुळे आगे यांच्या गर्भवती पत्नीसह वृद्ध आई वडिलांवर संकटाचा दुहेरी डोंगर कोसळला आणि त्यानंतर आगे यांच्या मित्रांनी हा गैरसमज दूर करण्यासाठी पुढाकार घेतला. सुरुवातीला याचा निषेध म्हणून गावकऱ्यांनी एकत्रित मोर्चा काढला आणि तालुका स्तरावरही लोकांपर्यंत योग्य माहिती जावी यासाठी मोर्चाचं आयोजन केलं. खरं तर ही हत्या अनैतिक संबंधातून झाली असं सगळीकडे पसरल्यामुळे आगे ज्या पक्षात काम करायचे त्या पक्षातल्या कुणीही यावर प्रतिक्रिया दिली नाही. मात्र आगे यांच्या हत्येआधीची आणि नंतरची दुसरी बाजूही समोर आल्यानंतर आता तरी त्यांच्याविषयी जे गैरसमज पसरवले जात आहेत ते दूर होतील ही अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.